यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळण्यासाठी यहोवा देवाकडे प्रार्थना. स्तोत्रसंहिता 119 ओवी 97 ते 112. हे यहोवा देवा, मी तुझ्या नियमशास्त्रावर कितीतरी प्रीती करतो. सारा दिवस मी त्याच्यावर ध्यान देण्यासाठी मला सहाय्य कर. तुझ्या आज्ञा मला माझ्या वैऱ्यापेक्षा ज्ञानी करतात, कारण त्या सदा माझ्याजवळ आहेत. मला माझ्या सर्व शिक्षकापेक्षा अधिक बुद्धी तू मला दिलेली आहे, कारण तू केलेल्या चमत्काराच्या साक्षी माझ्या ध्यानात ठेवतो. वृद्धापेक्षा मी अधिक समजतो, कारण मी तुझे नियम व निर्बंध पाळण्यासाठी मला तू सहाय्य करतो. तुझे वचन मी पाळावे म्हणून मी आपले पाय प्रत्येक कुमार्गापासून आवरून धरण्यास तू मला सहाय्य करतो. मला तुझ्या निर्णयापासून भलतीकडे वळू दिले नाही, कारण तू मला ते शिकवले आहे. तुझी वचने माझ्या चवीला कितीतरी गोड आहेत, माझ्या तोंडाला ती मधापेक्षा गोड आहेत. तुझ्या निर्बंधाकडून मला बुद्धी प्राप्त होते, त्यामुळे तू मला प्रत्येक असत्य मार्गाचा द्वेष करायला शिकवतो. तुझे वचन माझ्या पायास दीप व माझ्या वाटेला प्रकाश आहे. मी तुझे न्यायी नियम पाळावे अशी मी शपथ वाहिली आहे, आणि ती मी दृढ करावी म्हणून मला सहाय्य कर. मी फार पीडित झालो आहे. हे यहोवा देवा, तू आपल्या वचनाप्रमाणे मला सजीव कर. हे यहोवा देवा, मी तुला विनंती करतो, माझ्या मुखाची स्वसंतोषाची अर्पणे मान्य कर आणि तुझे न्याय व नियम मला शिकव. माझा जीव माझ्यावर आलेल्या संकटामुळे नेहमी माझ्या मुठीत आहे, तरी मी तुझे नियमशास्त्र विसरू नये म्हणून मला सहाय्य कर. दुष्टाने माझ्यासाठी पाश मांडला आहे, तरी तू मला दिलेले निर्बंध व नियम यापासून भोवकून दिले नाही. हे यहोवा देवा, तुझ्या साक्षी मी सर्व काळचे वतन अशा घेतल्या आहेत, कारण त्या माझ्या हृदयाचा हर्ष आहेत. तुझ्या आज्ञा व नियम सर्वदा शेवटपर्यंत पाळायला मी माझे हृदय लावावे म्हणून तुझ्या दिव्यदूतांना मला सहाय्य करायला आज्ञा कर. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.